नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी हेल्दी फूड चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. उन्हाळा स्पेशल अशी वाळवणाची मी रेसिपी दाखवत आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये मी आज दाखवत आहे तुम्हाला तांदळाचे पापड. आपण वाफेवर पाणी टाकून हे तांदळाचे पापड करणार आहोत. त्यासाठी मी घेतलेलं आहे इथं मोठी वाटी मी तुम्हाला तांदळाचे पीठ घेऊन दाखवलेले आहे आणि इथे आहे सेंधव मीठ घेतलेलं आहे. साधं मीठ घ्यायचं असेल तर साधं मीठ पण घेऊ शकता. आता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की छोट्या छोट्या टिप्स मी देत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की सगळा बघा. हे बघा, कढई गॅसवर ठेवली आहे. जाड बुडाची कढई किंवा पातेलं घेऊ शकता तुम्ही. मी आता 6 भांडे हे जे घेतले आहे वाटी, ते पाणी घेणार आहे. हे बघा, हे दुसरी वाटी, असे अजून 4 वाटी पाणी घेते मी. हे बघा, एकूण 6 वाट्या मी इथे पाणी घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकणार आहे मी या पाण्यामध्ये. गॅस आपल्याला, हे बघा, 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे मी इकडे. आता गॅस बारीकच ठेवलेला आहे मी. याच्यामध्ये आता आपल्याला पीठ टाकून घ्यायचे, नाहीतर पाणी गरम झालं, उकळी आली तर पीठ घट्ट होऊ शकतं, त्यामुळे आधीच थंड असताना आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा, थोडं थोडं असं मी पीठ टाकून घेणार आहे याच्यामध्ये, हलवणार आहे. हे असं हळूहळू हलवून घ्यायचं आहे आपल्याला. सगळं पीठ टाकलेलं आहे मी. आता हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मी हे सगळं व्यवस्थित हलवून घेते, याच्या गुठल्या व्हायला नाही पाहिजे. आणि नंतर गॅस थोडा मोठा बारीक असा आपल्याला करून घ्यायचा आहे. हे बघा, आता हे सगळं विरघळून घेतलं आहे मी तांदळाचं पीठ. याच्यामध्ये कंटिन्यू आपल्याला हे असं ढवळून घ्यायचं आहे. हे मिश्र व्हायला पाहिजे पूर्ण. 4-5 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते ते कसं दिसतंय मिश्र. आपलं पाणी आणि तांदळाचं पीठ हे मिक्स होतं आणि एक छान चमक येते या पिठाला. हे पापड एवढे छान होतात आणि टिकतात पण चांगले, एकदम पातळ एकदम मस्त होतात. कुणी पापड खार पण टाकतं, पण मी फक्त इथं सेंधव मीठ टाकलं आहे आणि खुसखुशीत असे मस्त होतात हे पापड. सतत ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं, आणि एकदम सोप्या पद्धतीने हे पापड आपण करतोय.
मी याच्यामध्ये 6 वाट्या मोठ्या वाट्या जे मी पीठ घेतलं होतं ते टाकले आहे पाणी. जर मला वाटलं की अजून 2-3 वाट्या टाकाव्यात तर मी तुम्हाला तेही सांगते. पाणी खूप घट्ट वाटलं तर आपल्याला अजून 2 ते 3 वाट्या पाणी टाकू शकतो आपण. हे बघा, असे आता 3 ते 4 मिनटं मी फक्त हलवते तर हे घट्ट झालेलं आहे मिश्रण. जरा मला वाटतंय की आता पाणी टाकावं तर 3 वाट्या मी पाणी टाकते अजून. हे बघा, 1 वाटी टाकून घेते, कारण 2 ते 3 मिनटं मी हलवलं तर घट्ट झालं मिश्रण. तर अजून 3 वाट्या मी पाणी टाकते, म्हणजे एकूण आपण 9 वाट्या पाणी टाकायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि सतत आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. सतत आपल्याला हे असं मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, अजून 1 वाटी राहिली आहे. एकूण मी 9 वाट्या पाणी टाकते. हे बघा, आणि लास्ट वाटी, ही 9वी वाटी मी एवढं पाणी घेतलं आता समजा, आणि ते ढवळून घ्यायचं आहे. आता मस्त चमक येणार आहे या मिश्रणाला. हे बघा, थोडंसं पातळ झाले आता. 3-4 मिनटं अजून ढवळलं असं की ते छानपैकी तयार होणार आहे. हे बघा, अजून 4 मिनटं झालेले आहे, पण जसं पाहिजे असं घट्ट झालेलं नाही आहे. तर अजून 3-4 मिनटं मी हे असं ढवळून घेते. आणि मीठ आपल्याला कमी प्रमाणातच टाकायचं आहे, कारण जसे पापड आपण उन्हात टाकतो तसं मिठाचं प्रमाण वाढतं पापडात, त्यामुळे मीठ हे आपल्याला थोडंसं कमी प्रमाणातच टाकायचं आहे, नॉर्मल टाकायचं आहे. हे बघा, पापड तयार करायचं मिश्रण तयार झालेलं आहे. मस्त त्याला एक अशी चकाकी चमक आलेली आहे. आणि बॅटर असतं जे आपलं डोशाचं तसं असं घट्ट एवढं पाहिजे आपल्याला. तर आता मी एक थोडं 8-10 मिनटं हे असं झाकून ठेवते आणि थोडं कोमट झालं की पापड घालायला घेते. हे बघा, मिश्रण थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडेसे जिरं टाकते. हे बघा, आता मी हे प्लास्टिक टाकलेलं आहे, याला काही तेल नाही लावलंय मी. हे बघा, आता मी पापड टाकून घेतेय, तुम्हाला दाखवते. आपल्याला इकडे पापड टाकून घ्यायचं आहे. असं पळीने मी अशी फिरवणार आहे. हे बघा, तुम्हाला कसे टाकायचे ते तुमच्यावर आहे, छोटे मोठे कसेही टाकू शकता तुम्ही. मी अर्धी अर्धी पळी घेतेय आणि हे पापड टाकून घेते. मी मोठेच टाकणार आहे. एकदम छान असे पापड होतात. अर्धी अर्धी पळी मी टाकत आहे. हे बघा, ठीक आहे, असे सगळे पापड मी टाकून घेतेय आणि वाळले किती तयार झालेत खायला. मी उन्हामध्ये एक दिवस वाळवणार आहे आणि आता फॅनखालीच टाकून घेतेय पापड. हे बघा, पळी पापड तयार झाले आहेत, एवढे छान मस्त झालेले आहेत. आता मी ते तळून दाखवते तुम्हाला. हे बघा, तेल गरम झालेले आहे. आता मी पापड टाकते, तर मस्त फुलणार आहे, फुगणार आहे. हे बघा, तेल एकदम कडक केलं ना की ते लाल होतील ना पापड, तर आपल्याला एकदम असं कडकडीत नाही करायचंय. उलथा करून बघा केवढा मोठा हा पापड झालेला आहे. मस्त एकदम टेस्टी होतात हे पापड, खायला एकदम चवदार. ठीक आहे, असे मी सगळे पापड तयार करून तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान फुलला आहे पापड, एकदम कुरकुरीत झालेला आहे. टँटँट, हे बघा आपले पापड तयार झालेले आहेत, एवढे मस्त फुगलेले आहेत. आणि मी तुम्हाला दाखवते की हे बघा, आणि कुरकुरीत मस्त कुरकुरीत झालेले आहेत, एकदम छान. तर नक्की करून बघा हे पापडची रेसिपी आणि कशी वाटली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.